निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ते जलसंधारणवाले तेही गेले. म्हणजे शेतकऱ्यांची चर्चा, मातीच्या राबणाऱ्या, मातीत घाम गाळणाऱ्या माणसाच्या न्याय हक्कासाठी चर्चा, आणि सिमेंटच्या जंगलात राहणारे मंत्री तिथे उपस्थित. मंत्री महोदय, आपल्याला विनंती आहे, आपण बसलात खरं म्हणजे आपला आदर आहे, सन्मान आहे, पण किमान त्या खात्याशी संबंधित एकतरी मंत्री बोलवा जरा, अधिकारी बोलवा. कोण नाही, गॅलरी खाली आहे, ती बंद करून टाका. सुरेश भाऊ, सगळे जातपर्यंत आपण बसू, मंत्री गेले तरी आपण बोलत राहू. अध्यक्ष महोदया, खरं काय बोलावं आता मी? ही वांजोटी चर्चा कशी करायची सांगा ना तुम्ही. ते मंत्री होते तेही गेले. नाना भाऊ बोलतात मला जरा आधी.
मला अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतोय की या महाराष्ट्रातल्या सरकारला खरं तर शेतकरी हा यांचा आता काही भाग ठरलेला नाही असंच आम्हाला वाटतंय. मोठ्या मेहनतीनं, कष्टानं भांडून सस्पेंड होऊन आम्ही हे चर्चा आणली आणि याच्यामध्ये सरकारचं जे काही आता चित्र ह्या ठिकाणी दिसते आहे, त्यांचं इथे लॉबी पण ते आपल्याला अदृश्य लॉबी आहे, पण तिथेही अधिकारी नाही, काय ती अदृश्य झाली. हे अशी वांजोटी चर्चा करून काय करायचं आहे इथं, काय करायचं आहे?
ना ना पटो हे होते, राठोड साहेब होते, ते गेले, दहा मिनिटात येणारे सांगून गेले.
नाही नाही कोण पण आहे. मला इमारतीचे शहरातल्या, मुंबई शहरातले इमारतीचे जंगलातले, इमारतीच्या जंगलातले मंत्री बसलेले आहेत. अहो सुधीर भाऊ, तुम्हाला तरी हे आवडतं का?
नाही, राठोड साहेब येऊन राहिले, पाच मिनिटात सांगून गेले.
परवा सन्माननीय तालिका अध्यक्ष असताना अतिशय स्पष्टपणे सूचना झाल्या आहेत की कमीत कमी मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री महोदय कदाचित कॅबिनेटच्या व्यस्ततेत असतात, पण कमीत कमी जे अधिकारी त्या विभागाचे आहे, कृषी विभागाचे सचिव असतील किंवा जलसंधारणाचे सचिव असतील किंवा जे विषय त्या चर्चेमध्ये उपस्थित झाले आहेत त्या सचिवांनी तर राहावं.
सूचना मॅडम.
कोणीच अध्यक्ष महाराज राहणार नाही. तर मग या चर्चेला जी गंभीरता पाहिजे, म्हणजे मी तर मंत्री महोदयांना धन्यवाद देईल की त्यांचा काही संबंध नसताना मंत्री महोदय बसले तरी आहेत, यांच्यापासून इतरांनी आदर्श घेतला पाहिजे. यांचे पासपोर्ट फोटो काढून त्यांच्या खिशात ठेवण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महाराज. हा अध्यक्ष महाराज हे बरोबर नाही आहे, अधिकारी तर असले पाहिजे.
भास्करराव जाधव साहेब बोलले, नंतर वडेट्टीवार साहेब बोलतायत. ते दोन्हीही तसं पाहिलं तर त्यांच्या पक्षाचे प्रमुख लोक आहे. आणि इथे फक्त चर्चा सुरू झाल्यापासून कृषी मंत्री तर नाहीच आहेत, जलसंधारण मंत्री आले, आता लोढा साहेब इथं आलेले आहेत.
सचिव मॅडम
लोढा साहेबांचा आणि कृषीचा ह्याचा काही संबंध तरी आहे का?
बोला मंत्री महोदयांना बोला.
एक तर मंत्री कृषीचा मंत्री,
लोढा साहेब, त्यांचं म्हणणं आहे कृषी मंत्री पाहिजे.
कृषीचा किमान राज्यमंत्री, राज्यमंत्री नसेल सेक्रेटरी, सेक्रेटरी नसेल उपसचिव, मग एखादा कक्ष अधिकारी तरी आणून बसवा नाही.
नाही, चालू चालू द्या तुमचं, बोलवत आहेत, येत आहेत राठोड साहेब येत आहेत. नाही, राठोड साहेब येत आहे ना, लोढा साहेब बसलेले आहेत.
काय अहो, आम्हाला मागच्या वेळेस सभा अध्यक्ष महोदया अध्यक्ष महोदया मी पाठीमागच्या वेळेस वरच्या सभागृहात होतो. मला वाटलं आमच्या वरच्या सभागृहाची अवमानना झालेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त डिग्रेशन ह्या ह्या सभागृहाचं व्हायला.
नाही, अधिकारी अधिकारी बसलेले आहे कक्षामध्ये.
अध्यक्ष महोदय, सर्वांना माहिती आहे कॅबिनेट होती.
लोढा.
एक मिनिट एक मिनिट थांबा, तुम्ही सर्व सांगितलं कॅबिनेट होती, सर्वजण कॅबिनेटमध्ये होते. कॅबिनेट संपलं लगेच आम्ही इथे आले. एक दोन, मुंबईच्या आमदार होणं, मुंबईच्या मंत्री होणं काही गुन्हा आहेत का? हे तुम्ही एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हे तुम्ही जे वारंवार सांगता ते भवन कन्स्ट्रक्शन, हे काय स्वतःच्या बिझनेस स्वतःच्या नावावर करणं काय गुन्हा आहे का? मी बिझनेसमध्ये नाही आहे. एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी तुम्ही असं आहे, तुम्ही बोला, तुम तुम्ही सेट तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून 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 एक एक मिनिट एक मिनिट वडेट्टीवार साहेब, तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून कोणाने ते असला पाहिजे हा मी पण सहमत आहे. तरी पण तुम्ही ते मुंबई व्यवसाय यावर राहू द्या, तुमच्या ते विषय तुम्ही मांडा, माझी रिक्वेस्ट आहे.
सन्मान्य मंगलप्रभात लोढाजी, मला वाटत नाही आपण काय ऐकलं मला माहीत नाही, पण आपल्या बिझनेसबद्दल कोणी उल्लेख केलेला नाही, अजिबात नाही. नाही ना, कोण म्हणाल? गैरसमज करून घेऊ नका तुम्ही. त्यांनी असं म्हणाले की कोणतरी शेतीविषयक असला पाहिजे. अध्यक्ष महोदया, मी ते हा अध्यक्ष महोदया, हे जे सुधीर भाऊनी, येस सुधीर भाऊनी, सुधीर भाऊ सुधीर भाऊ सुधीर भाऊ परवांच्या दिवशी दुर्दैवानं तुम्ही बी एस सीला नव्हतात. तुम्ही बी एस सीला त्या दिवशी पाहिजे होतात, तुम्ही असतात ना. त्या दिवशी हे अनेक विषय मी मांडले आणि तिथे असणाऱ्या सगळ्याच लोकांनी त्याचं समर्थन केलं. सगळ्यात काय एक प्रथा काय पडून गेले की चर्चा सुरू झाली की एक कॅबिनेट मंत्री असला की सभागृह बंद करता येत नाही, म्हणून एकानंच कोणीतरी बसायचं, बाकीच्यांनी बसायचं नाही. कंपल्सरी सिटिंग असतं की नाही मला सांगा तुम्ही? असतं. आणि म्हणून हे काय चाललंय, कृषीवर चर्चा चालली, कृषी मंत्री नाही, फलोत्पादन मंत्री असायला पाहिजे का नाही? असायला पाहिजे. जलसंधारण मंत्री असायला पाहिजे, तसा विचार केला तर इरिगेशन मिनिस्टर असला पाहिजे, असे संबंधित असले पाहिजेत. लोढा साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, पण ही चुकीची प्रथा आहे, हे चुकीचं पडतंय, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.
येस,
नाही नाही अध्यक्ष महोदय, मी एवढंच म्हटलं की तुम्ही मातीतल्या तिथे नाही तर जंगलातले, सिमेंटच्या जंगलात, एवढंच माझा उल्लेख होता. मी व्यवसायासाठी अजिबात नाही, अजिबात. अहो तुमची तारीफच केली आम्ही, तुम्ही तारीफच केली आम्ही, <laughs> तुम्हाला तुमचं अभिनंदन केलं आम्ही. नाही कोणाला बोलवताय आता? काय बोलवायचं?
येत आहेत, येत आहेत ना राठोड.
हा प्रस्ताव आहे, सचिव तरी बोलवा,
आपण ऑलरेडी मेसेज दिला, दहा मिनिटामध्ये सर्व येतील. तुम्ही माझ्या रिक्वेस्ट नाही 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 नको नको, ते सभागृह आम्ही तहकूब करू शकत नाही.
दहा मिनिटात येत आहे वडेट्टीवार साहेब, तुमचं चालू द्या, येतात दहा मिनिटात, निरोप दिलेले आहे. चालू करा ना, आहेत ना लोढा साहेब,
सभागृह आम्ही तहकूब तुम्ही तहकूब करू शकत नाही. आम्ही आम्ही बसलेला आहे इथे, मंत्री प्रतिनिधी बसलेले आहे, त्या ते ज्येष्ठ आहे, त्यांच्या सन्मानासाठी ते कृषी मंत्री किंवा राज्यमंत्री येत आहे, दहा मिनिटात येत आहे तिथे. तोपर्यंत सुरू करा, माझी रिक्वेस्ट आहे आपली.
सचिव तरी नाही त्या जी आरची नोंद करून घ्यायला. आणि मागच्या वेळेस एवढा आता असं आम्ही बोलायचं म्हणजे कोणा दिवाळीकडे पाहून बोलायचं काय या सभागृहाच्या?
अधि अधिकारी वर्ग आहे ना वर लिहून राहिला, अधिकारी वर्ग आहे,
दहा मिनिटं सभागृहात तहकूब करा. नाही हे ताई आपल्या अध्यक्ष महोदय बरोबर नाही.
बोलवलं आहे, दहा मिनिटात येत ना, ना दहा मिनिटात येत आहेत.
मला अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय मंत्री महोदय म्हणाले त्या ठिकाणी की कॅबिनेट चाललेली आहे. काय या महाराष्ट्राच्या विधानसभेपेक्षा कॅबिनेट मोठी आहे की आपलं सदन मोठं आहे? मला त्याचं उत्तर देता का आपण? देता का उत्तर? मंत्री महोदय मगापासून सांगता कॅबिनेट चालले आहे, कॅबिनेट चाललेली आहे. शेतकरी दुर्लक्षित आहे या सरकारसाठी, हे सांगा. ते तुमचे मंत्री अपमान करतात, तुमचे आमदार अपमान करतात आणि आता सरकार अपमान करायला निघाला.
सर्वजण ज्येष्ठ आहे, ते तुमचा सन्मान आहे, मान आहे.
अहो कोणा
बोलव पाठवलं ना. हे वडेट्टीवार साहेब चालू करा. नाही दहा मिनिट आहेत ना, मंत्री महोदय बसलेले आहेत ना, मंत्री महोदय बसलेले आहेत, आम्ही चालू द्या, आम्ही ऐकत आहे ना.
काय पद्धत आहे का हे बोलायची?
पाहिजे की मंत्री पाहिजे?
तुम्हाला मंत्री पाहिजे की आमदार पाहिजे? हे काय अरे एक सचिव पण नाही, उपसचिव नाही.
एक मिनिट एक मिनिट, रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये. सन्मान्य माझे मित्र योगेश सागरजी म्हणाले की भास्करराव भाषण केले तेव्हा उबाठाचा एकही आमदार नव्हता. सांगायची गरज नव्हती, परंतु चुकीचं माहिती येऊ नये म्हणून सांगतो. आपले सदनाचे ज्येष्ठ सदस्य आमचे प्रतोद सुनील प्रभू यांचे वडील स्वर्गवासी झाले आणि त्यामुळं ते अचानकपणे सगळे गेलेत. एवढाच त्यातला फक्त खुलासा, बाकी खुलासा करायचा काय कारण.
गृह आहे, गृह. हो हो आले आले.
ग्रह नाही, गुरह.
चालू करा.
दहा मिनिट सभागृह स्थगित करा.
नाही, तुम्ही चालू करा.
दहा मिनिट सभागृह स्थगित करा.
मी आहे ना, मंत्री महोदय आहे ना.
अहो, असं अनेक वेळा सभागृहात पहिल्यांदा नवीन प्रथा त्या ठिकाणी तुमच्या हातून त्या पवित्र अशा सभागृहामध्ये तुमच्या हातून कुठलीही चूक अशी रेकॉर्डवर येता कामा नये की शेतकऱ्याप्रती तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही हे कामकाज रेटून नेण्याचं काम करू नका.
विजय भाऊ, मंत्री महोदय आहेत ना.
असं काही चुकीचा पायंडा पडेल आणि तुमच्या नाव तुमचं नाव कृषी शे-, शेतकरी शेतीप्रधान देश राज्यामध्ये काही नाव घेतलं जावं अशी आमची अपेक्षा नाही.
विजय भाऊ, मंत्री महोदय आहेत ना, हाऊसमध्ये आहेत ना मंत्री महोदय.
तुम्ही तुम्ही तिथे बसून दहा मिनिट सभागृह तहकूब करा, मंत्र्यांना बोलवा, सचिवांना बोलवा, आपण सुरू करू.
चालू करा विजय भाऊ, विजय भाऊ चालू करा.
नाही असं होतं का हो काहीतरी? असं काय करताय तुम्ही मित्रा? हो शिवतारे साहेब, असं नका करू. राज्यमंत्री त्या गॅलरीमध्ये अदृश्य जरी असली तरी त्या गॅलरीमध्ये या संबंधित एकही माणूस नाही, एकही अधिकारी नाही. हा समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा अवमान आहे. सभागृहात चर्चा सुरू असताना बच्चू कडू तिकडे महत्वाचा,
सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत, सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत.
म्हणजे सभागृहापेक्षा ती बैठक महत्वाची वाटली तुम्हाला. बोला तरी रेकॉर्डवर आणा. ब-, अ, देशमुखजी रेकॉर्डवर आणा बोलून, हे रेकॉर्डवर आणा ऑफिशियल बोला की ते सुरू असल्यामुळे इकडे नाही म्हणून, म्हणजे चांगला मेसेज जाईल. अध्यक्ष महोदया,
करा विजय भाऊ, चर्चा चालू करा.
थोडेही आता असं म्हणू आम्ही की लाज लज्जा, भास्करराव, लाज लज्जा शरम बिरम काय सगळं गुंडाळून ठेवलंय, इतकं बेशरम तिथं हे झालेलं आहे.
चर्चा कारण चालू आहे, लिहायसाठी आहे ना, दोन दोन तीन तीन मंत्री आले.
आणि त्यामुळं मला या संदर्भात काय तुम्ही बोलवणार आहात
नाही, आपण सुरू करा ना, आपण बोलताय. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मगाशी आपण सांगितलं की लगेच चालू करायला पाहिजे. सभागृहाचा विना म्हणजे वेळ घालू नका. आपण बोला, बोला आपण साहेब.
कोणापाशी?
मी आहे ना अध्यक्ष म्हणून बसलोय ना मी, आपण माझ्याकडे बघून बोला.
पण असं करा, बाकीच्यांना जाऊ द्या, आपण दोघेच बोलू.
चालतंय, मला काय अडचण नाही, आपण बोला साहेब, बोला बोला.
अ, त्यांना यांनाही जाऊ देत. अध्यक्ष महोदय, मी
आपण बसून घ्या. आपले सिनियर सदस्य बोलतायत, आपण बसून घ्या साहेब. बोला आपण, आपण बोला, आपण बोला साहेब, बोला आपण.
साहेब आपण बोला. साहेब आपण बोला.
अध्यक्ष महोदय, याला खरं म्हणजे इतके वर्ष झाले आम्ही सभागृहात पाहतोय, सुधीरभाऊ सारखे ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी बसलेत, किमान त्या खात्याचा मंत्री नसेल तर ते त्यावेळेस पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी सभागृह तहकूब झालेला आहे. आणि ठीक आहे, तुमची आता मी शब्द कोणता वापरावा, ही दादागिरी, ही हुकुमशाही पद्धत, सभागृहावर कामकाज अशी पद्धत कधीच नव्हती. आणि याला तर पुन्हा दुसरा नवीन शब्द असा आहे की बेमुरवतखोरपणा जो आहे तो इथे दिसतो आहे. बेजबाबदारपणापेक्षा बेमुरवतखोरपणा. अहो, इतकं शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न सुरू असताना तिकडचे सदस्य बोलतील, सन्माननीय इकडचे बोलतील, त्या खात्याचा मंत्री नाही, जवळपास त्या त्या संबंधित पणन नाही, जलसंधा संधारण नाही, जलसंपदा नाही, कृषी नाही, म्हणजे जे विषय विरोधकांच्या प्रस्तावात आहेत त्यातील एकही खात्याचा मंत्री असू नये. आणि फक्त झालं ते. अध्यक्ष महोदय, ह्या ठिकाणी चर्चा.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.